आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन अ, सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.
जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. संगमनेर नगर परिषदेच्या महायुतीच्या या प्रचाराच्या सभेला आपल्यामध्ये लवकरात लवकर येणारे माननीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निवडून दिलेले सर्वसामान्य जनतेचे आमदार माननीय अमोलभाऊ खताळ, व्यासपीठावरील माननीय श्री देशमुख सर, माननीय श्री संतोषरावजी रोहोम, माननीय श्री रामभाऊजी रहाणे, माननीय श्री श्रीरामजी गणपुले, माननीय श्री विठ्ठलरावजी घोरपडे, माननीय श्री आशिषजी शेळके, माननीय श्री कैलासरावजी कासाळ, माननीय दादाभाऊजी गुंजाळ, माननीय श्री रमेशरावजी काळे, माननीय रोहितजी चौधरी, माननीय दिनेशजी फटांगरे, माननीय विनोदजी सूर्यवंशी, व्यासपीठावरील उपस्थित असलेले महायुतीचे तीस उमेदवार आणि एक नगराध्यक्षाच्या आमच्या खताळताई, उपस्थित असलेले समोर बसलेले तमाम या महायुतीला या संगमनेरमध्ये पहिल्यांदी संधी देणारे माझे सर्व नागरिक, कार्यकर्ते, युवक मित्र, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पत्रकार, महायुतीचे पदाधिकारी, मतदार बंधू आणि भगिनींनो, ही जागा माझी आवडती जागा आहे.
या जागेवर आल्यानंतर व्हायब्रेशन सुरू होतं मला. मी स्टेजवर येताना नेहमी हा टेन्शनमध्ये असतो की आता काय बोलायचं काय बोलायचं हे मला कधी वाटत नव्हतं, पण इथं आल्यानंतर माझ्या अंगात यायला सुरू होतं. कारण की या जागेतून खरं संगमनेरच्या परिवर्तनाचा इतिहास लिहायला तुम्ही सगळ्या लोकांनी सुरुवात केली आणि जो परिवर्तनाचा इतिहास तुम्ही आपल्या हाताने लिहिला तो तेव्हा आपण सुरुवात केली आणि दोन तारखेला त्या परिवर्तनाची समाप्ती देखील आपण या संगमनेर नगर परिषदेमध्ये महायुतीची सत्ता आणून खताळताईंना नगराध्यक्ष केल्यावरच थांबणार आहोत. हा संकल्प आपल्याला या जमिनीतून करायचा आहे. मगाशी मी गणपुले साहेबांचं भाषण ऐकलं, अर्धा तास ते बोलले आणि मी ते मी नाही ना त्यांना कधी भेटलो की मी त्यांना म्हणतो, गणपुले साहेब आता तुम्ही तुमचं प्रदीर्घ आयुष्य जे संगमनेरच्या मुद्द्यांवर मांडलं, तुम्ही एक पुस्तक लिहायला सुरू करा आणि त्या पुस्तकाचं शीर्षक असेल माझ्या जीवनातला खडतर प्रवास. कारण की संगमनेरमध्ये जर खरंच विकास करायचा असेल, मी आमदार अमोल खताळांनाही म्हटलो आपल्याला सगळीकडे जायची गरज नाही, गणपुले साहेबांनी तीन महिन्यामध्ये पुस्तक लिहायचं आणि त्या पुस्तकामध्ये मांडलेले प्रश्न जरी सोडवले तरी आपली महायुतीची सत्ता पूर्ण पन्नास वर्ष या संगमनेर शहरामध्ये राहील, एवढा अभ्यास त्या गणपुले साहेबांचा आहे. पण गेले तीस वर्षामध्ये तीस वर्षामध्ये ते प्रश्न मांडत गेले, आपण भाषणं ऐकत गेलो, भाषणं ऐकून आपण आपल्या घरी निघून गेलो, पण काही बदल घडला नाही. याची सुरुवात आज संगमनेरमध्ये झाली आणि संगमनेरमध्ये आता मी आलो नाही तर बऱ्याचशा चर्चा सुरू झाल्या, स्वाभाविक आहे, काहीतरी चर्चा पण झाली पाहिजे. निवडणूक असली आणि चर्चा झाली नाही तर त्या निवडणुकीला मजा नाही. काही लोक म्हटले की कोणची कोणची आघाडी बघा, सेवा समिती आघाडी, हा मेवा समिती आघाडी. काही लोक म्हटले की हे लोक उभे राहून अपक्ष उभे राहिलेले आहेत, यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी काहीतरी शब्द दिलाय, असं झालंय तसं झालंय म्हणून सुजय विखे इथं येत नाहीत. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की यांच्यापैकी एकही जण आमच्याकडे येणार नाही, या बाबतीत कुठलीही काळजी करायचं काही कारण नाही. हे राजकारणामध्ये चर्चा करणारे लोक यांचेच आहेत.
यांचेच मामा असतील, यांचेच कर्मचारी असतील. आणि म्हणून मला यांना एक सांगणं आहे की मामा भांजे कर्मचारी फौज तो तेरी सारी है, मामा भांजा कर्मचारी फौज तो तेरी सारी है, इस स्टेज पे बैठे मेरे इकतीस अब भी तुझ पे भारी है. हे आमचे उमेदवार हे सर्वसामान्य घरातले उमेदवार आहेत. या सर्वसामान्य उमेदवारांमध्ये ती ताकद आहे या संगमनेरमध्ये विकास करायची. या सर्वसामान्य उमेदवारांमध्ये ताकद आहे गोरगरिबांचे प्रश्न जाणून त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करायची. आणि म्हणून या उडालेल्या अफवा या अत्यंत खोटारडे आहेत, याच्यामध्ये कुठलाही सत्य नाही. आणि म्हणून आपण पूर्ण विश्वासाने, पूर्ण ताकदीने या महायुतीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचंय आणि आमच्या या एकतीसच्या एकतीस उमेदवारांना निवडून देऊन या संगमनेर शहराचा विकास सुरू करायचा आहे. मग आजपर्यंत आमच्या गुन्हे मॅडम म्हणतायत दोन मिनिटात एकनाथ शिंदे साहेब पोहोचतायत, दोन मिनिटात एकनाथ शिंदे साहेब पोहोचतायत. गणपुले साहेब थकून गेले, जावेद भाई थकून गेले, आशिष थकला, आमदारही थकले. आणि मग मला उभं केलं, म्हणे ते येऊपर्यंत तुमची बॅटिंग चालू द्या. आता आपण टेस्ट मॅच खेळणारे नाही, आपलं ट्वेंटी ट्वेंटीचं काम आहे. पाच मिनिटात फटके मारून मी मोकळा होतो. तुम्ही जर मला टेस्ट खेळायला लावली तर मग या भाषणाची मजा संपेल. हा? आता अरे बाबा हे आता आले, इथं आले, जवळ ते दिसले, गाडी दिसायला लागली, सायरन वाजला, हे सगळे आयुष्यात झालंय. चाळीस वर्ष आम्ही हेच सांगितलंय. दिवा दिसलाय, सायरन वाजलाय, हेलिकॉप्टर उडलंय. आता लोक हे चाळीस वर्षापासून ऐकतायत. तर मी माझा प्रयत्न करेल जेवढं खेचायचं तेवढं. सगळी जबाबदारी माझ्यावर टाकू नका. तुम्ही मला म्हटले मी अर्धा तास बॅटिंग करतो, तुम्ही वीस मिनिटात उरकून घेतलं. म्हणजे तू हा? नाही, मला जास्त बोलायचं नाही, आता बोलायचं कमी, काम जास्त करायचं. पण तरी सुद्धा तरी सुद्धा मी आता सकाळी स्वर्गीय पिचड साहेबांच्या वर्षश्राद्धाला चाललो होतो आणि मी जेव्हा जात होतो मला तिथं बोर्ड दिसला, त्याच्यावर सिंह होतं, सिंह. मी म्हटलं अरे ते मला माहित नाही आता काय चाललंय काय नाही. मी विचारलं बाबा हे काय हे सिंह बोर्ड काय लावला आहे? ते म्हणले साहेब आता हे यांच्या मतदारांच्या उमेदवारांचं चिन्ह आहे. म्हटलं मागच्या वेळेस आलो बिबटे पाहिले, संगमनेर शहरामध्ये येतो डुकरं पाहतो, परत शहराच्या आतमध्ये गेलो तर मोकळे पिसाळलेले कुत्रे पाहतो, आणि आता फक्त एवढंच मला पाहायचं राहिलं होतं ते सिंह पण आज मी पाहून घेतला.
मग हा प्रश्न पडला की हा सिंह शोधला कुठून? हा प्रश्न पडला की यांना सिंह आणावा का लागला? तुम्हाला लक्षातच आलं नाही. यांना हा गैरसमज होता की टायगर को रोकने के लिए सिंह की जरूरत है. पण दुर्दैवाने दुर्दैवाने जर तुम्ही गुगलमध्ये आत्ता पण मोबाईल उघडून सर्च मारला टायगर वर्सेस लायन, तुम्ही कोणत्याही मोबाईल ऍपवर सर्च मारला, वाघ विरुद्ध सिंहाच्या लढाईमध्ये वाघच जिंकतो आणि वाघच जिंकणार, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला. मी इथं आलो नाही, मला फोन यायला सुरू झाले ते दोन तारखेला. मी इथं आलो नाही, लोकांनी फोन करायचे सुरू झाले. लोक म्हणले दादा इथं तुम्ही कधी येणार? लोक म्हणले दादा तुमची सेटिंग झाली का? लोक म्हणले दादा तुम्ही मॅनेज झाले का? अरे या सुजय विखेला मॅनेज करणारा या धर्तीवर जन्माला यायचं आहे. लोकांच्या अपेक्षा मी रोज येऊन भाषण केलं पाहिजे. अरे मी सुजय विखे, कपिल शर्मा नाही, मी रोज रात्रीचा शो नाही. आपण विधानसभेमध्ये भाषण केलं, याचं काम करायची जबाबदारी आपली होती. आठ महिने आठ महिन्यामध्ये ते काम आपण मार्गी लावले जे चाळीस वर्षामध्ये पूर्ण झाले नव्हते. आठ महिन्यामध्ये मंत्रालयामध्ये बसून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून मी साहेबांना एकच सांगितलं, साहेब आपण लोकांना शब्द दिलाय, लोकांनी अमोलला आमदार केलंय आणि हा शब्द पूर्ण आपल्याला करावा लागेल. आठ महिन्यामध्ये भोजापूर चारी झाली, साकूर उपसा जलसिंचन योजनेचा सर्वे आपण सुरू केला, संगमनेर शहरातल्या विकास रथामध्ये आपण रस्त्यांचे कामं सुरू केले. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की अमोल खताळ हा फक्त चेहरा आहे. जेव्हा आपण समजा हे मर्चंट बँकेची बिल्डिंग पाहिली, ही मर्चंट बँकेची बिल्डिंग आमच्या मालपाणी साहेबांनी एकदम भारी बांधली, तर ही बिल्डिंग जी आहे ती अमोल खताळ आहे, पण ही बिल्डिंग उभी ज्या फाउंडेशनवर आहे ते फाउंडेशन सुजय विखे पाटील आहे. कारण की जेव्हा सुजय विखे पाटीलचं फाउंडेशन असेल तर ही बिल्डिंग कधी हलू शकत नाही. आणि म्हणून मी अमोलला म्हटलो, तो जेव्हा या ठिकाणी, अरे अजून भरपूर साहित्य आहे राजा, तर जेव्हा या बिल्डिंगला सुजय विखे सारखं फाउंडेशन आहे, तर अमोल खताळची बिल्डिंग कधीही सुजय विखे पडू देणार नाही, ही या फाउंडेशनची जबाबदारी आहे. आम्ही छक्के पंजे करणारे लोक नाही आहोत. मी मधल्या काळात भाषणच टाळायचं सुरू केलं. हल्ली काय झालंय, काही बोललं का लगेच ट्रोलिंग सुरू होते. एक वाक्य पकडायचं, दिवसभर वाजवत राहायचं. यार म्हटलं आपण घेणं न देणं तर कोणी उठून माझ्या मागे लागले. मी नेवाशाला गेलो ते माझ्या मागे लागले, श्रीरामपूरला गेलो ते माझ्या मागे लागले, कोपरगावनी आमच्या मागे लागले. यार म्हटलं करायचं काय? म्हटलं आपण थोडं शांत बसू. पण शांत बसल्यावर लोक गडबड करायला लागले. ते म्हटले मॅनेज झाले मॅनेज झाले. म्हटलं यार जाय बाहेर पडावं लागेल जरा. आणि म्हणून मग मी या ठिकाणी विचार केला की आपण ही सभा घेऊन जनसामान्य माणसाच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आज इथं एकत्रित आलेलो आहोत. आणि हे स्वप्न जे जनतेने अमोलकडून अपेक्षा धरलेली असेल, जे स्वप्न या एकतीस लोकांकडून जनतेने पाहिलेले आहेत, ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महायुती सरकार, पालकमंत्री आणि डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे. आणि म्हणून आज हे उमेदवार जाताना आश्वासनं देणं सोपं आहे. One point zero, two point zero, three point zero, four point zero, seven point zero सगळं झालं. त्याच्यावर मी काय बोलत नाही, त्याच्यावर अमोलही बोललाय, बाकी सगळे बोलले. पण आज समोरचा प्रचार जर आपण मुद्दे पाहिले तर त्यांचं असं मत पडलं की जे काही आज संगमनेरमध्ये घडतंय हे सगळं मागच्या आठ महिन्यामध्ये झालंय. ड्रग्जचा विषय असेल आठ महिन्यामध्ये झाला, रेल्वेचा विषय असेल तोही आठ महिन्यामध्ये झाला, लोकांना प्यायला पाणी मिळत नाही ते आठ महिन्यामध्येच झालं, स्विमिंग पूलच्या टाकीमध्ये पाणी नाही ते पण आठ महिन्यामध्येच झालं, शहरामध्ये प्रत्येक गल्ल्यामध्ये पिसाळलेले कुत्रे फिरतायत तेही आठ महिन्यामध्येच झालं. आणि मग यांच्या चाळीस वर्षामध्ये जे संगमनेरचं स्वर्ग होतं, हे स्वर्ग जर पाहायचं ठरलं तर ह्यांच्या दृष्टिकोनातून संगमनेर स्वर्ग कसं आहे? इथं जसं स्वर्गामध्ये मोठे मोठे डोंगर असतात तसे संगमनेरमध्ये कचऱ्याचे डोंगर आहेत. जसं स्वर्गामध्ये नद्या वाहतात तद असं इथे मोकळ्या मोकळ्या गटारी वाहतात. जसं संगमनेरमध्ये पक्षी आणि ससे असतात, इथं गल्ली गल्लीमध्ये डुकरे आणि कुत्रे आहेत. आणि हे सोडवलेलं संगमनेर, हे निर्माण केलेलं संगमनेर आपल्याला बदलायचं. या संगमनेरला आज विकासाच्या दृष्टिकोनातून महायुती सरकारच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला विश्वास आहे की हे व्यासपीठावर बसलेले एकतीस उमेदवार हे फक्त चेहरे आहेत, पण या चेहऱ्यामागं दडलेला आहे संगमनेरचा विकास, या चेहऱ्यामागं दडलेला आहे संगमनेरच्या माता भगिनींचे प्रश्न, या चेहऱ्यामागं दडलेला आहे या संगमनेर शहराच्या युवकांना रोजगार, या चेहऱ्यामागं दडलेला आहे संगमनेर शहरामध्ये चोवीस तास स्वच्छ पिण्याचं पाणी, या चेहऱ्यामागं दडलेला आहे संगमनेरमध्ये पूर्ण गटरमुक्त संगमनेर, या चेहऱ्यांमागं दडलेला आहे स्वच्छ आणि सुंदर संगमनेर. मला विश्वास आहे की या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सर्व आणि सर्वांच्या आशीर्वादाने या येणाऱ्या कालावधीमध्ये देखील आठ महिने तुम्ही आम्हाला संधी दिली, आम्ही सगळं चित्र बदलून टाकलं. अजून तर चार वर्ष बाकी आहेत. या चार वर्षामध्ये आम्ही काय करू शकतो हे तुम्हालाही माहिती आहे, या संगमनेरच्या जनतेलाही माहिती आहे. जसा विश्वास विधानसभेला ठेवला, जसं एक सर्वसामान्य माणूस तुम्ही संगमनेरला आमदार केला, तसाच एक सर्वसामान्य माणूस या महायुतीमधला तुम्ही संगमनेरचा नगराध्यक्ष करून पहा. मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की हे नगराध्यक्ष खताळताई नाहीत, हे नगराध्यक्ष सुजय विखे आहे आणि सुजय विखे नगराध्यक्ष म्हणून अमोल खताळच्या बरोबर या शहराचा विकास करण्यासाठी काम करणार. आता परत ट्रोलिंग सुरू होईल की संगमनेर हा सुजय विखे चालवणार का, यांचं सगळं लोणी होऊन चालतंय, यांचं फलाणाहून चालतंय, यांचं डिमकानाहून चालतंय. हे दुर्दैव आहे की आज चाळीस वर्षानंतर देखील यांच्याकडे फक्त आणि फक्त अमोल खताळवर टीका करण्यापेक्षा दुसरं काही नाही. यांच्यामध्ये हिंमत असेल तर यांनी सांगावं की चाळीस वर्ष यांनी संगमनेरसाठी काय केलं. यांच्यामध्ये हिंमत असेल तर आज आमच्या व्यासपीठावरून होणाऱ्या प्रत्येक आरोपाला हे उत्तर देऊ शकत का नाही? यांच्यामध्ये हिंमत असेल तर संगमनेर टू पॉईंट ओ मांडायच्या अगोदर संगमनेर वन पॉईंट ओ काय होतं हे यांनी सांगावं. पण आज ह्या मुद्द्यांवर न चर्चा करता फक्त आणि फक्त अमोल खताळांवर टीका, माझ्यावर टीका, सरकारवर टीका, आमच्यावर टीका, एवढंच काम यांनी करायचा प्रयत्न केला. पण मला पूर्ण विश्वास आहे की जनता यांना येणाऱ्या दोन तारखेला मतदानाच्या माध्यमातून महायुतीचं हे सरकार आणि या सरकारच्या कामावरचा विश्वास मतरूपी दोन तारखेला आमच्या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या उमेदवारांना दिल्याशिवाय राहणार नाही. आज आपण सर्व या ठिकाणी आलात. अरे बाबा किती बोलायचं अजून? हा, अरे कसं करायचं रे एवढा वेळ? अरे माझी पण हे रे बाबा, बरं काय कॅपॅसिटी. अरे काय पाणी तर घे कमीत कमी.
आता मग आता अरे आता काय बोलायचं याच्यामध्ये, आपण बोलून एकदा हा? अरे बाबा एवढ्या वर कोण खेळतंय, आपण एवढ्या वर कधी खेळलोच नाही. पाच मिनिटामध्ये आपण कार्यक्रम लावणारे लोक, तुम्ही तीस मिनिटं बोलायला लावलं कसं व्हायचं? एवढा वेळ आज या संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये व्यक्तिगत आरोप मला करायचे नाही, चिक्कलफेक मला करायची नाही, कारण की व्यक्तिगत आरोपांमध्ये या संगमनेरचं भविष्य उज्ज्वल होऊ शकत नाही. आणि माझी म्हणून सगळ्यांना विनंती आहे की या व्यक्तिगत चिक्कलफेकापेक्षा आपल्याला आज हे सगळं जे वातावरण मागच्या आठ महिन्यामध्ये पाहायला मिळालं, प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण, प्रत्येक गोष्टीमध्ये टीका, प्रत्येक गोष्टीमध्ये मोर्चे, प्रत्येक गोष्टीमध्ये मारामारी, हे संगमनेर करण्यासाठी आपण परिवर्तन केलं नाही. आपण हे संयम ठेवला पाहिजे, संयम ठेवला पाहिजे की जनतेने हे परिवर्तन विकासासाठी केलं, शांतीसाठी केलं आणि ही शांती टिकून धरायचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. आपण कुठल्याही मुद्द्यावर आकाश न बाळगता, आक्रोश न व्यक्त करता शांततेत आपल्याला या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून संगमनेर नगर परिषदेची सत्ता आपल्याला आणायची आहे. हा भाग वेगळा आहे की प्रदीर्घ काळ भाषण झाल्यावर लोकही वैतागतात. गेले कित्येक वाजेपासून भाषण चालू आहे, शिंदे साहेब पण येत आहेत, पण आज जेव्हा शिंदे साहेब येतील तर शिंदे साहेब काहीतरी सांगण्यासाठी येत आहेत, शिंदे साहेब आपल्याला आश्वासन देण्यासाठी येत आहेत की जर संगमनेर नगर परिषदेचा विकास करायचा असेल तर नगर विकास मंत्री आपल्या बरोबर आहे. आणि म्हणून माझ्या सगळ्या उमेदवारांना विनंती आहे की आपण जेव्हा मतदान मागायला जाल, हे मतदान मागत असताना आश्वासनं फक्त मर्यादित द्या. काही काही लोक नवे असतात, ते आश्वासन देऊन टाकतात. कोणी म्हणतंय मी हे करल, कोणी म्हणतं तू काळजी करू नको मी हे देईल. एक जण म्हटलं तुम्ही काळजी करू नका आपण संगमनेरला विमानतळ आणू, कोणी म्हणतंय मी रेल्वे आणू. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही काहीच आश्वासन देऊ नका. तुम्हाला जेव्हा जनता विचारते की तुम्ही आमचा विकास कसा करणार, आम्ही तुम्हाला मतदान का टाकायचं, तर आपलं एकच वाक्य पाहिजे की केंद्रामध्ये आमचं सरकार आहे, राज्यामध्ये आमचं सरकार आहे, पालकमंत्री आमचा आहे, आमदार आमचा आहे आणि म्हणून संगमनेरचा विकास आम्हीच करू शकतो, एवढंच वाक्य बोलून आपल्याला मतदान मागायचं.
ही वास्तविकता आहे की या सत्तेच्या माध्यमातून जेव्हा वरपासून गल्लीपर्यंत, दिल्लीपासून गल्लीपर्यंत सत्ता जर महायुतीची असेल तर संगमनेरचा विकास फक्त महायुती करू शकते. आज समोर असलेले उभे असलेले उमेदवार फक्त आश्वासन देऊ शकतात, पण आश्वासनाच्या आधारावर राजकारण केलं जाऊ शकत नाही, आश्वासनाच्या आधारावर विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की या ठिकाणी उभे असलेले हे एकतीस उमेदवारांना आपण विजयी कराल आणि हे जे काही शिवकडून आलाय त्या शिवला परत एकदा आपल्याला बंद करून परतीच्या प्रवासावर पाठवायचंय, हा संकल्प आपण केला पाहिजे. काय आलं कागद कसला? अरे थांब रे बाबा, किती काय काय कागद मला दे दे बाबा, काय कागद येतो? यांनी यांच्या मागणीचं पत्र दिलंय, तर मागणीचं ओ शंभर टक्के शंभर टक्के. हे पा बाबा, मी माजी खासदार आहे, माझ्याकडं पद नाही, हे बसलेत आमदार, येणारे आहेत मंत्री, मी नुसतं भाषणासाठी आलोय, आपलं काय. पण तरी सुद्धा हा माझी काम तुझं मार्गी लावेल हा शब्द तुला आहे. हे फार टेन्शनचं काम असतं बाबा. मला फार दुःख झालं मी जेव्हा पडलो आणि मी ते विसरूनही गेलो. पण तुम्हाला माहिती आहे का आठवण कोण करून देतं? जेव्हा आपण एखाद्या लग्नाला जातो, एखाद्या कार्यक्रमाला जातो, मी इतक्या वेळेस त्या अँकरला म्हटलो, आत्ताच माजी खासदार सुजय विखे आलेत. अरे म्हटलं या डॉक्टर म्हण, सुजय विखे म्हण, जी गोष्ट मी विसरून गेलो ती परत का आठवण करून देतो. आणि म्हणून आज लग्नाचा एकदम ती जोरात होती आणि त्यामुळे म्हणून मला परत आठवण आली माझी, म्हणून मी तुला म्हटलो. पण हे सगळे लोक आपलेच आहेत, तुमचं काम मार्गी लागेल. पण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला विश्वास व्यक्त करतो की आपण जो विश्वास अमोलवर ठेवला, जो विश्वास माझ्यावर ठेवला, त्या विश्वासाचा आधार घेत आपण या संगमनेरचा विकास मिळून करूया. आणि म्हणून शेवट, अरे नाही रे बाबा, माझी टी आर पी संपून झाली, एवढं एवढं कुठं भाषण असतं का? आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण शिंदे साहेब येऊपर्यंत थांबायचं. अजून कोणीतरी वक्ता असेल ना एखादा, अहो, देशमुख सर राहिलेत की? अहो सर होऊन जाऊ द्या, थंडीमध्ये एक गरम भाषण. तर आपण आपल्या या भाषणाचा समारोप एका शेरनी करू. आता ते बराच काळ गेला, पण तरी सुद्धा आल्यानंतर अपेक्षा भंग व्हायला नको म्हणून इथं बसल्या बसल्या काहीतरी तयार करायचा प्रयत्न मी केलेला आहे की हम आए हैं बदलने संगमनेर का चेहरा है, हम आए हैं बदलने संगमनेर का चेहरा है, और उन्होंने किया सिर्फ भ्रष्टाचार जो बहुत ही गहरा है. हम आए हैं बदलने संगमनेर का चेहरा है, उन्होंने किया है सिर्फ भ्रष्टाचार जो बहुत ही गहरा है. संगमनेर अब होगा विकसित, यही हमारा नारा है. संगमनेर अब होगा विकसित, यही हमारा नारा है. लेके आए हैं सिंह कहीं से, सोच के ये जंगल का राजा है. लेके ये आए हैं सिंह कहीं से, सोच के ये जंगल का राजा है. शायद ये भूल गए हैं कि टाइगर अभी, टाइगर अभी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
समरी लाभली त्याला लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा. एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.